थंडीच्या दिवसामध्ये खोबऱ्याचं तेल लावून आपण टाळतो, कारण की होतं काय की सकाळ सकाळी आपल्याला कामं असतात, थंडीमध्ये उठावंच लागतं, कारण की कामं तर करावीच लागणार आहेत. आणि अशामध्ये काय होतं की रात्री आपण भरपूर तेल जर लावून झोपलेलं असेल तर सकाळी ते आपल्या केसांमधलं जे तेल आहे ते अक्षरशः जमतं, घट्ट होतं, कंगवा घालणं सुद्धा बऱ्याचदा मुश्किल होतं. ज्या पण ताई घरामध्येच राहतात त्यांच्यासाठी हा प्रॉब्लेम येणार नाहीये, पण ज्या ताई सकाळ सकाळी उठून बाहेर त्यांना काम करावं लागतं, म्हणजे झाडलोट म्हणा, सडा रांगोळी म्हणा, त्यांना करावं लागतं, त्यांना हा ही जी समस्या आहे ती नक्की उद्भवली असेल. त्यामुळे आपण थोड्या दिवसासाठी खोबऱ्याचं तेल बाजूला ठेवणार आहोत आणि दुसरं एक खूप जास्त तुमच्या केसांना हेल्दी बनवणारं तेल या हिवाळ्यामध्ये लावायचं आहे. कोणतं तेल आहे, कसं लावायचं, कसं बनवायचं, सगळं काही डिटेल आहे, खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप करू नका. आणि व्हिडिओ आवडला तर ताईला ताईनो व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. आणि माझ्या या व्हिडिओवरती तुम्ही नवीन आला तर तर आपली भेट परत होईल न होईल काही सांगता येत नाही, त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर मला कमेंट करून सांगायचं की व्हिडिओ कसा वाटला, काय सुधारणा दुसरी हवी आहे का, किंवा तुमच्या ज्या समस्या असतील त्या सुद्धा कमेंट करून मला सांगायच्या आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तुम्ही केसांमधली चमक पाहून घ्या, लक्षात तुम्हाला येत असेल. ताईनो, मी जे पण ट्राय करते माझ्या केसांवरती ते तुमच्याशी शेअर नक्की करते. आणि परवाच्या रात्री मी काय लावलं होतं केसांना, तर एक खास खूप खास असं तेल लावलं होतं आणि त्यानंतर मी शाम्पू केला आणि मला रिझल्ट जो आहे तो इतका छान मिळाला. म्हणजे गेल्या वर्षी सुद्धा हिवाळ्यामध्ये मी हे तेल लावलं होतं, हे बनवून लावलं होतं आणि या वर्षी सुद्धा मी ट्राय केलं परत, कारण की गेल्या वर्षी रिझल्ट खूप छान आला होता. म्हणून विचार केला की थंडीमध्ये सकाळी उठावं लागतं, काम करावं लागतं, मग खोबऱ्याचं तेल जे आहे ते थोडंसं घट्ट होतं म्हणा, किंवा हे जे तेल आहे केसांना चिटकून बसतं, त्यामुळं हे आता मी जे बनवणार आहे ते तेल लावलं आणि मग तुम्हाला रिझल्ट जो आहे तो समोर आहे. बघा, कुठलंही कंडिशनर मी वापरत नाही, कुठलेही महागडे शाम्पू वापरत नाही, तुम्हाला सर्वांना माहित आहे. होममेड शाम्पू वापरते, कंडिशनर तर वापरतच नाहीये, जवळजवळ दीड वर्ष होऊन गेला असेल कंडिशनर वापरलेलं नाहीये, आणि तरी सुद्धा रिझल्ट असा आहे, केसांमध्ये एवढी चमक आहे. आता काय लावलेलं आहे हे तुम्हाला नक्की प्रश्न पडणार आहे. बघा, आपण आपल्या महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये आपण शक्यतो खोबऱ्याचं तेल लावतो आणि खोबऱ्याचं तेल चांगलं सुद्धा असतं केसांसाठी. पण बघा होतं काय की थंडीच्या दिवसामध्ये आपलं हे खोबऱ्याचं जे तेल आहे ते घट्ट होतं. सगळ्यांना अनुभव असेल, आपण लहानपणापासून बघत आलेलो आहोत, काही नवीन काही नाहीये. आणि ते तेल आपण परत केसांना जर लावलं तर होतं काय की ते आपल्या केसांना मॉइश्चर करण्याऐवजी ते केस जे आहेत केसांना घट्ट चिटकून बसतं आणि जे तेल आपण लावलेलं आहे परत आपल्याला कंगवा घालायचं म्हणलं की अवघड होऊन बसतं. म्हणजे केसांना मॉइश्चर मिळणं तर वेगळाच भाग, ते चिपकू चिपकू होतात आणि घट्ट तर होतात आणि परत आपल्याला बाकीच्या समस्या ज्या आहेत त्या उद्भवतात. त्यामुळं या हिवाळ्यामध्ये तुम्ही काय वापरू शकता बघा, आपल्याला कोणतं तेल घ्यायचं आहे, आपल्याला एक खूप खास तेल घ्यायचं आहे, ते म्हणजे मोहरीचं. आता मोहरीचं तेल उत्तर भारतामध्ये वापरलं जातं, जास्तीत जास्त मोहरीचं तेल जे आहे ते उत्तर भारतामध्ये वापरलं जातं, केसांसाठी वापरलं जातं किंवा भाज्यांसाठी, सगळ्या म्हणजे त्यांच्या रुटीनमध्ये खोबऱ्या खोबऱ्याचं तेल तेलाचा वापर जो आहे तो खूप कमी केला जातो आणि मोहरीच्या तेलाचा वापर जास्त केला जातो, कारण की त्या भागामध्ये मोहरी पिकली पिकते, त्यामुळे त्यांना सवय असते की मोहरीचा वापर ते जास्त करतात, मोहरीच्या तेलाचा वापर ते जास्त करतात. आणि आपल्या या भागामध्ये किंवा दक्षिण भारतामध्ये खोबरं खूप जास्त प्रमाणे म्हणजे नारळाची झाडं भरपूर आहेत आणि त्यामुळे आपण नारळाच्या खोबऱ्याच्या तेलाचा वापर केसांसाठी वगैरे करतो. आणि बघा, प्रत्येकाचं हवामान वातावरणानुसार त्या त्या गोष्टी ठीक असतात, पण आता थंडीच्या दिवसामध्ये खोबऱ्याच्या तेलाच्या समस्या ज्या आहेत त्या सगळ्यांनाच माहित आहे काय होते. सकाळ सकाळी आपल्याला बरणी जी असते आपली म्हणजे बॉटल जी असते ती पाण्यात ठेवावी लागते, गरम करावं लागतं, बऱ्याच बऱ्याच कुठाने करून सुद्धा नंतर दुसऱ्या दिवशी आपल्या केसांमध्ये ते तेल जे आहे ते घट्ट होतं, मग काही उपयोग नाही. तर आपण या हिवाळ्यासाठी खास हे तेल बनवतोय आणि फक्त आणि फक्त तुम्ही हिवाळ्यापुरतं वापरू शकता. नंतर जे तुमचं नेहमीचं जे तेल आहे ते सुद्धा तुम्ही रुटीन मध्ये घेऊ शकता. फक्त हे दोन महिने जे आहे ते तुम्ही आता थंडी भयंकर आहे त्यामुळे हे तेल तुम्ही ट्राय करा आणि रिझल्ट मला नक्की सांगायचं आहे. बघा, करायचं काय आपल्याला, मोहरीचं तेल घ्यायचं आहे. मोहरीचं कोणतं तेल घ्यायचं आहे, कसं घ्यायचं आहे, मी जर टॅग केलेलं आहे तुम्ही ते खरेदी करू शकता. डिस्काउंट मध्ये तुम्हाला मोहरीचं तेल जे आहे ते मिळून जाईल. तर मोहरीचं तेल घ्यायचंय आपल्याला, अं, साधारणतः मी इथं जे घेते ते शंभर ते दीडशे ग्रामच्या हिशोबाने घेते आणि अंदाजे घेते. इथं काही म्हणजे एवढं काही परफेक्ट मेजरमेंट पाहिजे वगैरे असं काहीच नाहीये. तर अंदाजे तुम्ही एक शंभर ग्रॅम ते सव्वाशे ग्रॅम तेल घ्या आणि त्यामध्ये खूप महत्वाची वस्तू ऍड करायची, असंच लावायचं नाही आपल्याला हे. तर काय घालायचं यामध्ये, मेथीदाणा पावडर. मेथीदाणा पावडर सुद्धा आपण घरच्या घरी बनवू शकतो. जर तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. सगळ्या वस्तू ज्या आहेत आजकाल ऑनलाईन मिळतात आणि डिस्काउंट मध्ये मिळतात, त्यामुळे तुम्ही खरेदी करायला काहीच हरकत नाही. इकडे तिकडे धावपळ करायची अजिबात गरज नाही, घर बसल्या सगळ्या वस्तू मिळतात. तर टॅग केलेले आहेत, तुम्ही घेऊ शकता किंवा व्हिडिओच्या खाली जिथं पण तुम्हाला प्रोडक्ट म्हणून दिसतंय तिथं क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या वस्तूपर्यंत पोहोचता आणि तुम्हाला डिस्काउंट मध्ये त्या वस्तू मिळतील. तर आपल्याला काय लागणार आहे, मोहरीचं तेल आणि काय लागतंय दुसरी जी वस्तू आहे ती आहे मेथीदाणा पावडर. मेथीदाणा पावडर आपल्याला किती घ्यायचे, साधारणतः एक ते सव्वा चमचा तुम्ही मेथीदाणा पावडर सव्वाशे ग्राम तेलासाठी पुरेशी आहे. आणि काचेच्या भरणीमध्ये घालायच्या, दोन्ही वस्तू मिक्स करायच्या आणि हे जे आता मिक्स केलेलं आहे तुम्हाला साधारणतः एक ते दोन दिवस उन्हामध्ये ठेवायचं, सकाळी ठेवायचं, संध्याकाळी काढायचं आहे बाहेर, म्हणजे आतमध्ये घ्यायचं आहे, परत दुसऱ्या दिवशी ठेवायचं उन्हामध्ये आणि परत आपल्याला घ्यायचंय घरामध्ये. आणि नाहीतर असं करताल की सकाळी ठेवला दोन तीन दिवसानंतर परत ते म्हणजे रात्री परत ते तुम्हाला लक्षात येते की रात्रभर ते बाहेर योग्य नाहीये, त्यामुळे आपल्याला घरात घ्यायचं, परत दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये ठेवायचं. फक्त दोन दिवस हे उन्हामध्ये ठेवा आणि त्यानंतर हे जे तेल आहे ते रुटीन मध्ये घ्या. हवं तर तुम्ही याला वस्त्रगाळ करू शक-, करू शकता, म्हणजे कपड्याने गाळून घेऊ शकता. नाही म्हणलं तर थोडंसं मिक्स करा आणि पाच मिनिट, मिनिट ते असंच ठेवू द्या, म्हणजे जो पण भाग आहे मेथीदाण्याचा तो खाली बसेल आणि वरचं तेल जे आहे ते तुम्ही लावू शकता. अशा पद्धतीने तुम्ही हे रुटीन ठेवा आणि तुमच्या केसांमध्ये पहिल्याच वॉशमध्ये बघा व्यवस्थित एकदम हेवी ऑइल लावायचे आपल्याला केसांना, हलका मसाज द्यायचा आहे आणि एकच पहिल्याच वॉशमध्ये तुमच्या केसांमध्ये ही एवढी चमक येईल. तुम्हाला आता इथं व्यवस्थित दिसत नाहीये मोबाईलमध्ये, पण खूप छान चमक आलेली आहे, खूप छान रिझल्ट आलेला आहे.
तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. ताईंनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. परत आपली भेट होणार आहे नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.